आता आपण अंथरुणावर पडलेल्या रुग्णांची काळजी कशी करावी हे पाहणार आहोत. साधारणपणे प्रत्येकाच्या घरामध्ये उतारवयीन लोक असतात, त्यांना काही वेळा गंभीर आजार होतात. मग ते जर मेंदू मणक्याचे उदाहरणार्थ पक्षाघात वगैरे असतील, ज्याला आपण लकवा म्हणतो, तर असे रुग्ण हे अंथरुणाला खिळून असतात. ह्या रुग्णांच्या इतर त्रासाबरोबरच त्यांना होणारा बेडसोर्सचा म्हणजे पाठीला आणि कमरेला होणाऱ्या जखमा हा खूप महत्त्वाचा त्रास असतो आणि बऱ्याच केसेसमध्ये अशा जखमा ह्या लवकर बऱ्या होत नाहीत, त्यामुळे ह्या जखमा टाळणं हे खूप महत्त्वाचं असतं. जर टाळता नाही आल्या तर अगदी सुरुवातीच्या स्टेजमध्येच त्या बरं करणं खूप महत्त्वाचं असतं. साधारणपणे बेडसोर म्हणजे काय हे आता आपण पहिल्यांदा समजून घेऊ. बेडसोर म्हणजे प्रेशर सोर्स असंही म्हणतात त्यांना. तर रुग्ण ज्यावेळी अंथरुणावर खिळून असतो किंवा तो बेडवर झोपून असतो त्यावेळी त्याच्या पाठीवर किंवा कमरेच्या मागच्या बाजूच्या मणक्यावर किंवा स्किनवर कंटिन्युअस प्रेशर पडत राहतं आणि त्या प्रेशरमुळं त्या स्किनला इजा होते आणि ब्रीच होते. ही इजा झाल्यानंतर जे जखम असते तर ती त्या कंटिन्युअस प्रेशरमुळं भरून येत नाही आणि त्यामुळं अशा जखमा खोल होत जातात. अशा जखमामध्ये इन्फेक्शन होतं, मग फाऊल स्मेल यायला लागतो आणि त्याच्यामुळे ह्या रुग्णाची दुर्गंधी यायला लागते. खरं तर प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये आपल्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला असं पाहावं लागतं, हे खूप कॉमन आहे. पण त्यामुळं आपल्या रुग्णाची कशी काळजी घ्यावी हे आता आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी doctor Ravindra Patil, consultant neurosurgeon and director, Samarth Neuro and Super Speciality Hospital, Sangli Miraj Road, Miraj. Samarth Hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं शंभर बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जे की फक्त मेंदू, मणका आणि अपघाताच्या रुग्णांसाठी सदैव तत्पर आहे. बेडसोर्स काही तास किंवा काही दिवसामध्ये विकसित होऊ शकतात. बहुतेक बेडसोर्स हे उपचाराने बरे होतात, परंतु काही बेडसोर हे पूर्णपणे बरे होत नाही. बेडसोर्सची लक्षणं काय असतात? बेडसोर्स हे ल फक्त अंथरुणाला खिळणाऱ्या जे काही रुग्ण असतात त्यांच्यामध्येच दिसून येतात. प्रामुख्याने त्वचेचा रंग असामान्यपणे बदलणं किंवा सूज येणं, पू निघणं किंवा त्वचेचा एक भागा स्पर्शास किंवा इतर भागापेक्षा थंड किंवा उबदार वाटणं किंवा स्पर्श केल्यानंतर त्या भागात दुखणं ही सुरुवातीची लक्षणं बेडसोरमध्ये असू शकतात. बेडसोर्स होण्याची कारणं काय? बऱ्याच वेळा काय होतं की एक रुग्ण एका ठराविक पोझिशनमध्ये झोपून असतो आणि ज्यावेळी तिथं मागच्या बाजूच्या स्किनवर कंटिन्युअस प्रेशर पडतं त्यावेळी तिथं रक्तप्रवाह व्यवस्थित होत नाही, त्यामुळे बेडसोर होतात. हाडाचा जो वरचा भाग असतो तर त्या ठिकाणी मांस नसल्यामुळं कुशनिंग नसतं, त्यामुळं हाडाच्या वर असलेल्या भागामध्ये बेडसोर्स लगेच होतात. घर्षण किती जरी सौम्य असलं तरी घर्षणानं बेडसोर होऊ शकतात. जेव्हा स्किन आपली ओढली जाते, उदाहरणार्थ जेव्हा आपण रुग्णाला एखाद्या बसवतो आणि नंतर तो रुग्ण हळूहळू खाली बेडमध्ये घसरतो, तर त्यावेळी स्किन ओढली जाते, त्यामुळे सुद्धा बेडसोर होऊ शकतात. जोखीम घटक. बेडसोरसाठी कोणते घटक हे जोखमीचे आहेत किंवा कारणीभूत होतात, तर हे आता आपण जाणून घेऊया. बेडसोरसाठी प्रामुख्यानं हालचाल न करता येणं, त्याचबरोबर मलमूत्रावर नियंत्रण नसणं, मधुमेह असणं किंवा त्वचेची नीट काळजी न घेतली जाणं, डिहायड्रेशन म्हणजे प्रॉपर प्रमाणामध्ये लिक्विड डाएट न घेणं किंवा अस्वच्छता, तर ही साधारण प्रामुख्यानं बेडसोर होण्याची कारणं आहेत किंवा अशा रुग्णामध्ये बेडसोर होण्याचं प्रमाण जास्त असतं. सो बेडसोर होण्यासाठी प्रतिबंध कसा करावा? बेडसोर न होण्यासाठी प्रामुख्याने शरीराची हालचाल करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे साधारण अशा झोपून असलेल्या रुग्णामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जर बेडसोर टाळायचा असेल तर रुग्णाला एका ठराविक विशिष्ट पोझिशनमध्ये जास्त वेळ न झोपू देणे, उदाहरणार्थ त्यांना बसवणे किंवा त्यांची कूस बदलणे, ह्यासारख्या गोष्टी ह्या दर तास दोन तासाला करणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर त्यांच्या पाठीच्या भागाला किंवा मणक्याच्या भागाला स्वच्छता ठेवणं किंवा कोरडं ठेवणं हे खूप गरजेचं असतं. जे आपण त्यांना बेडशीट खाली देतोय तर ते कॉटनचं असणं, त्याच जोडीला त्याला सुरकुत्या न पडणं हे सुद्धा बेडसोर टाळण्यासाठी खूप आवश्यक आहे. अशा रुग्णांची शुगर कंट्रोल ठेवणं, त्याचबरोबर त्यांना लिक्विड डाएट जो आहे तो पुरेशा प्रमाणामध्ये देणं आणि डिहायड्रेशन टाळणं हे बेडसोर टाळण्यासाठी खूप आवश्यक असतं. जागरूक रुग्णांनी स्वतःच्या बेडसोरपासून स्वतःला कसं प्रतिबंधित करावं? तर शक्य असल्यास तुम्ही स्वतःला स्वतःच्या हातावर उचलायचं. त्याचबरोबर तुमच्या बेडवर दाब कमी करण्यासाठी लहान लहान उशा वापरा, जेणेकरून कुठल्याही एका भागावर कंटिन्युअस प्रेशर येऊ नये. एअरबेड वापरा. नर्सिंगद्वारे सुद्धा बेडसोर न होण्यासाठी हॉस्पिटलमध्ये काळजी घेतली जाते. त्याच्यामध्ये एअरबेड हा प्रामुख्याने अशा रुग्णांना दिला जातो. त्याचबरोबर त्वचा स्वच्छ आणि कोरडी ठेवणं, त्वचेचं रक्षण करणं किंवा पावडरिंग करणं, पलंग किंवा कपडे हे रेग्युलर बदलणं. आजारी रुग्ण हे वळू शकत नाही, त्यामुळे त्यांना दर दोन तासांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार कुशी बदलणं आणि मागच्या बाजूच्या स्किनचं रेग्युलर एक्झामिनेशन करणं.
हे नर्सिंगमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. पाठीची काळजी कशी घ्यावी? पाठीच्या काळजीचा उद्देश काय, तर तिथलं रक्ताभिसरण हे वाढलं पाहिजे, त्याचबरोबर बेडसोर प्रतिबंधित झाला पाहिजे आणि रुग्णालाही थोडंसं रिलॅक्स वाटलं पाहिजे. हे पाठीच्या काळजीचा उद्देश आहे. तर साधारण पाठीच्या काळजीमध्ये बॅक केअर किंवा बॅक केअर मसाज ही खूप इम्पॉर्टंट आहे. ह्याच्यामध्ये रुग्णाला तुम्ही तुमच्या कुशीवर किंवा पलंगाच्या काठावर वळायला मदत करा. रुग्णाचा गाऊन वर खाली करा. मागच्या बाजूला रुग्णाला औषधी लोशन लावा. त्याचबरोबर थोडंसं दाबून रुग्णाची पाठ घासा. हा दाब किती द्यायचा हे रुग्णाच्या स्थितीवर अवलंबून असतं. मान आणि खांद्यापासून सुरुवात करून पूर्ण पाठीवर रुग्णाच्या मालिश करा. त्याचबरोबर रुग्णाला बॅक साईडला चेस्ट फिजिओथेरपीसुद्धा द्या किंवा दोन्ही हाताने मसाज करा. तुम्ही ज्यावेळी रुग्णाला पावडरिंग करत असता तर त्यावेळी जिथं प्रेशर येतं किंवा जिथं बेडसोर होण्याचे मॅक्झिमम चान्सेस असतात अशा भागावर विशेष लक्ष द्या.